महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Eknath Shinde हे नेहमीच आपल्या भाषणात सांगतात की मी मुख्यमंत्री असलो तरी मी कार्यकर्ता आहे आणि कार्यकर्ता म्हणूनच काम करतो. खरोखरच मुख्यमंत्री Eknath Shinde हे मुख्यमंत्री पदावर विराजमान असले तरी त्यांच्यातील कार्यकर्ता आजही तेवढाच सजग आणि इतर कार्यकर्त्यांना जीव लावणारा अशाच प्रकारचा नेता असल्याची प्रचिती आज परळीमध्ये बघायला मिळाली. परळी येथे आयोजित करण्यात आलेल्या कृषी महोत्सवाच्या उद्घाटन समारंभाला मुख्यमंत्री Eknath Shinde उपस्थित होते. विशेषतः हा समारंभ नियोजित दौऱ्याप्रमाणे थोडासा उशिरा सुरू झाला आणि नेते मंडळींच्या दौऱ्यामध्ये नेते मंडळींची सुरक्षा व्यवस्था आणि नियोजित दौरा या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या असतात. मात्र ज्याही वेळेला मुख्यमंत्री Eknath Shinde यांना कळले की सकाळपासून आपल्या शिवसेनेचे शिवसैनिक हे आपली वाट बघत आहेत आणि आपला सत्कार करणार आहेत, ही गोष्ट कळताच बाकीचे सगळे प्रोटोकॉल सोडून वेळेचे मर्यादा असतानाही सर्व सोपस्कार बाजूला ठेवत मुख्यमंत्र्यांनी कार्यकर्त्यांच्या भावना लक्षात घेत एकट्याच जाऊन त्यांनी आपल्या शिवसैनिकांचा सत्कार स्वीकारला. नेहरू चौक येथे शिवसैनिकांच्या वतीने मुख्यमंत्र्यांचे स्वागत करण्यासाठी सकाळपासूनच कार्यकर्ते वाट बघत बसले होते. जेव्हा मुख्यमंत्री घाई गडबडीत आहेत, त्यांचा दौरा हा गडबडीचा आहे हे लक्षात आले, तेव्हा मुख्यमंत्री येणार की नाही येणार अशा पद्धतीची भावना तयार झाली होती. मात्र मुख्यमंत्री Eknath Shinde यांना कळाले की परळीतील कार्यकर्ते शिवसैनिक हे आपली वाट पाहत सकाळपासून थांबलेले आहेत. त्याच वेळेला त्यांनी निर्णय घेतला आणि सर्व नियोजित दौरा, प्रोटोकॉल, सुरक्षा व्यवस्था हे सर्व बाजूला सारत एकटेच गाडीत बसले आणि या कार्यकर्त्यांच्या जवळ आले, कार्यकर्त्यांशी संवाद साधला, कार्यकर्त्यांचा प्रेमाने सत्कार स्वीकारला. त्या ठिकाणी उपस्थित महिलांनी मुख्यमंत्री Eknath Shinde यांना राखीही बांधली आणि सर्व कार्यकर्त्यांचे समाधान करून मुख्यमंत्री त्या ठिकाणाहून गेले. शिवसेनेमध्ये शिवसैनिक हा अतिशय केंद्रबिंदू मानला जातो आणि शिवसैनिक हे एकमेकांवर जीव लावणारे असतात याची प्रचिती प्रत्यक्ष आपल्या कृतीतून मुख्यमंत्री असलेल्या Eknath Shinde यांनी आज दाखवून दिली. आपले शिवसैनिक आपली वाट बघत आहेत आणि त्यांच्या भावना जपल्या गेल्या पाहिजेत, यामुळे कार्यकर्त्याला प्राधान्य देत शिवसैनिकांना समाधानी करण्यासाठी मुख्यमंत्री यांनी सर्व शासकीय प्रोटोकॉल बाजूला सारत कार्यकर्ता हा आपल्यासाठी कसा श्रेष्ठ आहे हेच या कृतीतून दाखवून दिले. मुख्यमंत्र्यांनी सगळे सोपस्कार बाजूला ठेवत, प्रोटोकॉल बाजूला ठेवत कार्यकर्त्यांसाठी त्या ठिकाणी वेळ काढला आणि कार्यकर्त्यांमध्ये त्यामुळे उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. एक प्रकारे नेत्यासाठी कार्यकर्ता किती महत्त्वाचा आहे आणि कार्यकर्त्यासाठी नेता कशा पद्धतीने जीव लावतो याचेच एक उदाहरण मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी आज परळीत दाखवून दिल्याचे दिसून आले. परळीतील शिवसैनिकांनी मुख्यमंत्री Eknath Shinde हे परळीत येत आहेत म्हणून नेहरू चौक येथे त्यांच्या स्वागताची तयारी केली होती. सकाळपासून हे कार्यकर्ते या ठिकाणी मुख्यमंत्र्यांच्या प्रतीक्षेत होते. यावेळी परळी शिवसेनेचे व्यंकटेश शिंदे, वैजनाथ माने, त्याचबरोबर बीडचे ज्येष्ठ नेते अनिल जगताप, सचिन मुळूक आदींसह पदाधिकारी या ठिकाणी मुख्यमंत्री येणार म्हणून सत्कारासाठी थांबले होते. मात्र कार्यक्रमाची गडबड व वेळेमुळे ते होणे शक्य नव्हते. परंतु तरीही एवढ्या घाई गडबडीतही मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी कार्यकर्त्यांच्या भावनांना प्राधान्य देत कार्यकर्त्यांचं समाधान करण्यासाठी कार्यक्रम स्थळावरून स्वतःची एकच गाडी काढून कार्यक्रम स्थळावर आले आणि त्या ठिकाणी शिवसैनिकांचा सत्कार स्वीकारला व सर्वांचे समाधान केल्यानंतर ते गेले.